रामकृष्ण हरी. आजचा अभंग. गुळ सांडोनी गोडी घ्यावी, मीठ सांडोनी चवी चाखावी, ऐसा प्रपंच सांडोनी द्यावा, मग परमार्थ जोडावा. साखरेचा नव्हे ऊस, आम्हा कैचा गर्भवास. बीज भाजूनी केली लाही, जन्म मरण आम्हा नाही. आकारासी कैचा ठाव, देह प्रत्यक्ष झाला वाव. तुका म्हणे अवघे जग, सर्वांघरी पांडुरंग. मनुष्य संसारात गुरफटला की त्याची सुटका होणं अत्यंत कठीण आहे. संसाररूपी नदीत अनेक भोवरे असतात. पोहणारा मनुष्य भोवऱ्यात सापडला की त्यातून त्याला बाहेर पडणं सर्वस्वी अशक्य असतं. प्रपंच हा एक चक्रव्यूह आहे आणि त्यात प्रवेश करणं सोपं असलं तरी त्यातून बाहेर पडणारे फार थोडे लोक असतात आणि बहुतेकांची अवस्था चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूसारखी होते. संसार ही एक दुस्तर अशी नदी आहे. पैलतीराकडं जाण्याची धडपड करणारा माणूस प्रवाहाच्या वेगवान धारेत सापडतो आणि कोणत्या तरी विनाशाच्या किनाऱ्याला लागतो. साधू संतांनी या दुर्धर प्रपंचाचं निरीक्षण केलं, परीक्षण केलं. काही संत पूर्वावस्थेत भोवऱ्यात सापडलेही, पण आपल्या उत्कट मनोबलामुळे ते त्यातून बाहेर पडले आणि सुरक्षित किनाऱ्यावर आले. मग प्रपंचाच्या मोहात फासलेल्या समाजाला त्यांनी वात्सलतेनं संदेश दिला, भिवू नका, धीर धरा, हा प्रपंचाचा पाश हळूहळू युक्तिप्रयुक्तीनं सोडवता येईल. निराश होऊ नका, त्यांच्या मोहाच्या जाळ्यात अडकू नका. म्हणजे संसार करू नका असा संदेश दिलेला नाही, तर त्या संसाराचा जो मोह आहे त्याच्या जाळ्यात अडकू नका हा संदेश जेव्हा तुकोबासारख्या एखादा प्रत्यक्ष अनुभव घेतलेला निस्पृह संत आपल्याला स्पष्टवाणीने सांगतात तेव्हा त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. कारण त्यांनी संसारातले चढ उतार पाहिले होते. प्रापंचिक अनुभवांनी ते होरपळून गेलेले आहेत. अनुभवांच्या बळावर ते उपदेश करू शकत होते. म्हणूनच ते म्हणतात, गूळ सोडून गोडी घेता आली पाहिजे आणि मीठ टाळून चव चाखता आली पाहिजे. प्रपंच सोडून परमार्थ जोडला आला पाहिजे. आता प्रश्न असा उद्भवतो की गोडी चाखायची आहे तर गूळ कसा सोडून द्यायचा, मीठ सोडून चव कशी घ्यायची? ही काही विसंगती दिसते, पण यात आंतरिक संगती आहे. गुळाच्या गोडीत अडकून पडायचं नाही, अलिप्तपणानं त्या रुचीकडे पाहायचं. गोड आहे म्हणून त्याच्या आहारी जायचं नाही आणि संसारातल्या सुखदुःखाकडे तटस्थपणे पाहण्याची स्थितप्रज्ञता अंगी बाणवता आली पाहिजे. संसाराकडं सुद्धा अलिप्तपणानं पाहायचं, जसं गुळाच्या गोडीकडं पाहतो तसं. म्हणजे तुकोबांनी आपल्या प्रापंचिक सुख आणि दुःखाची एक प्रकारच्या निर्लेप वृत्तीनं स्वीकारली होती. त्यातली सुख जी आहेत ती, आणि त्या सुखदुःखात ते बुडून गेले नाहीत. संसारी असावे, असोनी नसावे, कमळाच्या पाण्याचा थेंब असतो, पण तरीही पानापासून तो अलिप्त असतो. माणसं सुखदुःख आणि आपण काय करतो तर त्या सुखदुःखात लिप्त होतो, त्यातूनच अनर्थाची निर्मिती होते. लोकमान्य टिळकांचा मुलगा प्लेगच्या साथीत मरण पावला. अंत्यक्रियेनंतर टिळक घरी आले आणि अग्रलेख लिहू लागले. सांत्वनाला आलेल्या एका गृहस्थाने विचारलं, या अवस्थेतही तुम्ही लेखन करता? टिळक म्हणाले, दुःखाचे प्रसंग येतात, ते शांतपणे स्वीकारावेत, कारण असे प्रसंग येतात आणि जातात, आपण मात्र स्थिर राहावं. सुख आणि दुःख स्वीकारताना त्यांच्या स्वाधीन होऊ नये. तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलं आहे, बीज भाजूनी गेली नाही, जन्म मरण आम्हा नाही. भाजलेल्या बीजातून अंकुर निर्माण होत नाहीत. त्याप्रमाणे ज्या कर्मात लिप्तता नाही, उदासीनता आहे, ती कर्मे निर्मूल होतात. आम्ही जन्म आणि मरण या दोहोंच्या पलीकडे गेलो आहोत. अवघ्या जगात असलेला पांडुरंग आता आम्ही पाहू शकतो. आता देहच पांडुरंग बनला आहे, प्रपंच उरला नाही, सारं जीवन परमार्थमय झालेलं आहे. या प्रकारची अवस्था भक्ताला, निष्काम कर्मयोग्याला अनुभवता येते. तो सर्वत्र असूनही कुठेच गुंतलेला नसतो. प्रपंचालाच त्यानं परमार्थाचं अधिष्ठान दिलेलं असतं. आणि यशस्वी प्रपंचाचा हा मार्ग तुकोबांनी या अभंगातून सांगितलेला आहे. आपल्याला प्रपंच सोडायला सांगितलेला नाही, तर प्रपंचात राहून अलिप्तपणे जगता आलं पाहिजे, परमेश्वराचं ध्यान करता आलं पाहिजे आणि सुखी जीवन जगण्याचा हा मूलमंत्र नव्हे काय? एक प्रकारची उच्च आणि तटस्थ वृत्ती बाणल्याशिवाय आपल्या अंगी समाधानाची अनुभूती येऊ शकत नाही. लिप्ततेपेक्षा अलिप्तपणा हाच मानसिक संतुलनाला आणि समाधानाला पोषक ठरतो. तुम्हाला या अभंगाचं निरूपण कसं वाटलं ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.